दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या निर्मितीसाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करण्यात आल्या होत्या, त्या शेतकऱ्यांना अन्याय होऊ नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात साडे बावीस टक्के भरपाईची ऐतिहासिक योजना शासनाने लागू केली होती. या योजनेमुळे शेतकऱ्यांना केवळ आर्थिक आधारच मिळाला नाही, तर त्यांच्या भविष्यासाठी मोठा मार्ग खुला झाला. आज त्या शेतकऱ्यांना मिळालेल्या जमिनींवर उभ्या राहिलेल्या उंच इमारती आणि टॉवर्सनी विमानतळ परिसराचा चेहरामोहरा बदलून टाकला आहे. विमानतळाच्या उद्घाटनप्रसंगी उपस्थित नागरिकांनी जेव्हा या परिसराची नव्याने उभारलेल्या इमारती पाहिल्या, तेव्हा ते अक्षरशः थक्क झाले. काही वर्षांपूर्वी शेती असलेल्या या जमिनी आता आधुनिक शहराच्या रूपात रूपांतरित झाल्या आहेत. या परिवर्तनाचं श्रेय शेतकऱ्यांच्या दूरदृष्टीला तसेच केंद्रातील आणि राज्य शासनाच्या योग्य नियोजनाला दिले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले असून आज ते विकासाचे भागीदार बनले आहेत. नवी मुंबई विकास कथेतील हा अध्याय खऱ्या अर्थाने शेतीपासून शहरापर्यंतचा प्रवास सांगणारा ठरत आहे.